का तर हे दोन ग्रंथ भगवान परमात्म्याच्या मुखामधून पडलेले आहेत. स्वमुखे आपण सांगत असे श्री विष्णू, गीतेचा हा प्रश्न अर्जुनीशी. कृष्ण भगवंतानं सातशे श्लोक अर्जुनाला युद्धाला परावर्तित करण्यासाठी सांगितलं, त्याला म्हणायचं गीता. आणि श्रीकृष्ण भगवंताला उद्धव पुन्हा परत नेण्यासाठी आल्याच्या नंतर चौदाची चौदा स्कंद श्रीकृष्ण भगवंतानं आपल्या स्वमुखामधून उद्धवाला सांगितलं, म्हणून त्याला म्हणायचं भागवत. आणि हे दोन्ही ग्रंथ त्या भगवान परमात्म्याच्या मुखामधून आलेले आहेत. आणि याचं जर श्रवण तुम्ही कराल आणि त्याच्यानंतर त्या भगवान विठ्ठल भगवंताचं जर चिंतन कराल, तुम्ही सात्विक असाल. अभंगाचं तिसरं चरण.
गीता भगवत गीता भगवत करीती
जय श्री राधे.
होती गदा गीता भागवत.